सुनेत्रा पवार यांच्या दौऱ्याला भाजपासह महायुती घटक पक्षातील शिंदे शिवसेना गटाने फिरवली पाठ. baramti लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार मुळशी तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी हिंजवडीमध्ये प्रचार दौऱ्याचा श्रीगणेशा करण्यात आला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जेसीबीमधून फुले उधळून भव्य स्वागत केले. मात्र महायुतीच्या घटक पक्षातील शिंदे शिवसेना गट आणि भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते अनुपस्थित असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. खरंच मुळशी तालुक्यात येणाऱ्या काळामध्ये महायुती धर्म पाळला जाईल का, हा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे.
सुनेत्रा ताईंचे एस पी सोसायटीमध्ये स्वागत. खूप खूप धन्यवाद आमच्या सोसायटीत आल्याबद्दल. सुनेत्रा ताईंचे एस पी सोसायटीमध्ये स्वागत. खूप खूप धन्यवाद आमच्या सोसायटीत आल्याबद्दल. एस पी सोसायटीचा सेक्रेटरी आहे आणि काही समस्या आहेत ज्या खूप वर्षापासून आम्हाला अ, आहेत. <laughs> बरं, चालेल चालेल. नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. हां, पण सोसायटी आहे अ, हिंजवडी फेज वन मध्ये. आम- आम्ही खूप वर्षापासून एम एन जी एल गॅसची जी पाईपलाईन आहे त्याच्यासाठी आम्ही वाट बघत आहे आणि आम्ही आमच्या स्तरावरती खूप सारे प्रयत्न केले.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.